संग्राम दादा, तुम्ही आणि मी इथे आमदार झाल्यापासून, तुम्ही आमदार आणि मी खासदार झाल्यापासून काय काय आपण एकत्र या भागात करू शकलो. आपण एकत्र मिळून सगळ्यांची मागणी होती, एम एस सी बीची बिल्डिंग झाली, त्याच्यानंतर पंचायत समितीची बिल्डिंग झाली, त्याच्यानंतर अप्रतिम असं पोलीस स्टेशन झालं, कोर्ट झालं, त्याच्यानंतर तोरणामध्ये लाईट आली, त्याच्यानंतर राजगड तोरणा दोन्ही ठिकाणी आज काम चाललंय. सईबाईंच्या समाधानी किती पैसे समाधीला किती पैसे आले आता? काहीतरी चाळीस आले, पण महाविकास आघाडी एकोणतीस आत्ता आले. पण तो पूर्ण प्रोजेक्ट मला वाटतं उद्धव ठाकरे जी जेव्हा मुख्य मुख्यमंत्री होते तर साडेतीनशे कोटी रुपये साडेतीनशे कोटी रुपयाचा निधी त्या काळात उद्धव ठाकरेजी जेव्हा मुख्यमंत्री होते, रामराजे निंबाळकर त्या कमिटीचे अध्यक्ष होते, संग्रामदादा त्या कमिटीचे मेंबर होते आणि साडेतीनशे कोटी रुपये त्या भागासाठी त्या काळात, आता त्यातले पहिल्या टप्प्याचे पैसे आलेले आहेत. मला फक्त एक सांगायचं, बरीच भाषणं येतील येतील लोक जातील, पण एक लक्षात ठेवा, हा जो निधी आला होता तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं हे आपल्याला विसरून चालणार नाही.